बच्चू कडू यांच्या आंदोलनाला जालन्यात पाठिंबा. 31 ऑक्टोबरला अंबड चौफुलीवर शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी नागपूर येथे संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू केलेल्या जनआंदोलनाला जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला. गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. त्यांच्या समर्थनार्थ जालना जिल्ह्यातील विविध पक्षाच्या नेत्यांनी आणि शेतकऱ्यांच्या वतीने येत्या 31 ऑक्टोबर 2025 रोजी अंबड चौफुली येथे संविधानिक मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाची माहिती देत शेतकरी प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात म्हटले की नागपूर येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह शेतकरी उत्पादकांच्या मूलभूत मागण्या मांडण्यात आल्या आहेत. या मागण्यांना शासनाने सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात 31 ऑक्टोबर रोजी अंबड चौफुली येथे होणाऱ्या आंदोलनासाठी परवानगी देण्याची विनंती केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार आणि तालुका पोलीस निरीक्षक यांना निवेदन पाठवण्यात आलंय. शेतकरी संघटनांनी स्पष्ट केले की हे आंदोलन शांततामय आणि संविधानिक मार्गाने करण्यात येईल. शासनाने वेळेत निर्णय घेतला नाही तर जिल्हाभर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही शेतकरी नेत्यांनी दिलाय. यावेळी दत्तात्रय कदम, कृष्णा पडूळ, पांडुरंग डोंगरे, रमेश शिंदे, सोपान तिरुखे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
तर काय निवेदन दिलं आपण आणि काय मागण्या आपल्या?
आमच्या मागण्या आहे, आज कर्जमाफीसाठी माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपूर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी, सर्व समविचारी पक्ष यांच्या वतीनं आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि जिल्हाधिकारी मार्फत आम्ही या ठिकाणी आज उद्या अंबड चौफुली या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जर सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणी संदर्भात एक दिवसात जर निर्णय नाही घेतला तर उद्या जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी म्हणून अंबड चौफुली या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी, समविचारी पक्ष सर्वांना आवाहन करतोय की अंबड चौफुली या ठिकाणी 12 वाजता उद्या भव्य रास्ता रोको आंदोलन होणार आहे. त्या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
नागपूर येथे सुरू असलेल्या माननीय श्री बच्चू कडू साहेब यांनी जे आंदोलन पुकारलेले आहे शेतकऱ्यांसाठी, त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव आज कलेक्टर साहेबाला भेटलो आणि त्यांना एक निवेदन दिलं की बाबा, इथं रस्ता रोको करणार आहे आम्ही उद्या. आणि तो रस्ता रोको कशासाठी करणार, तर आम्ही देवाभाऊवर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील जनतेनं त्यांना जे निवडून दिलं आणि त्यांनी आम्ही काही दुसरी मागणी करीत नाही, त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा निवडून आल्यावर सातबारा कोरा करून देतो, तोच द्या. आणि त्यांनी सांगितलं होतं सोयाबीनला 6,000, कापसाला 10,000 भाव द्यावा, तोच आम्ही मागणी करतो. असं म्हणतात की भारतामध्ये देवाभाऊ एक विश्वासाचं पात्र आहे म्हणतात आणि जे बोललं ते करून दाखवतात, पण हा काय प्रकार आहे शेतकऱ्याबद्दल करून देणार नाही, हाच आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि त्यासाठीच आम्ही उद्या रास्ता रोको करणार आहे आणि त्यांना जाब विचारून आम्ही आमचा रास्ता रोको मागण्या मान्य होईपर्यंत सोडणार नाही. 11 ते 12 या दरम्यान होईल.